नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. रव्याचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर असे रव्याचे बॉल तयार करून पहा. अतिशय खमंग आणि कुरकुरीत होतात. अतिशय सोपे आहेत बनवायला. चला तर मग सुरुवात करूयात. इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये या वाटीच्या सहाय्याने मी 4 वाट्या पाणी टाकून घेणार आहे. तर कोणतीही एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर 4 वाट्या इथे पाणी टाकून घेतलं. यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात. तेल किंवा तूप काहीही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे उकळी आलेली आहे पाण्याला. तर आपण त्याच वाटीच्या सहाय्याने आता ह्यामध्ये रवा टाकून घेऊयात. रवा असा थोडा थोडा टाकत मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. 4 वाटी पाणीमध्ये 2 वाट्या रवा सहज बसतो. तर अशा पद्धतीने थोडा थोडा करत हा रवा टाकून घ्यायचा आहे आणि मिश्रण छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही आणि सेपरेट होत नाही तोपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने मंद गॅसवरती हे मिश्रण सतत हलवत या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. सतत हलवून याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. तर अशा पद्धतीने झाकण काढून घेऊयात आणि इथे पाहू शकता मस्त असं सेपरेट हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि मऊ देखील झालेलं आहे. तर हलकंसं थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, हाताला चटके बसणार नाहीत. तर या ठिकाणी मी थोडंसं हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि ह्याला परत असं छान मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचा आहे याचा गोळा. तर या पद्धतीने आता आपण याचे छोटे छोटे असे बॉल तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता लहान किंवा यापेक्षा थोडे मोठ्या आकाराचे तुम्ही याचे छान असे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व बॉल तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता मी 2 वाट्याचं हे मिश्रण बनवलं होतं. तर त्यातील मी अर्ध्याच मिश्रणाचे हे बॉल बनवून घेतलेत आणि अर्धं पीठ तसंच ठेवलेलं आहे, मी नंतर करणार आहे याचे. तर 2 वाट्याचे मी प्रमाण घेतलं होतं, तुम्ही 1 वाटीचे देखील हे बॉल्स बनवू शकता. 1 वाटी रवा घेतला तर 2 वाट्या पाणी लागेल हे रवा शिजवण्यासाठी. तर आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवले होते. तेल छान गरम झालेले आहे. तर यामध्ये आता थोडे थोडे बॉल्स टाकून आपण हे छान असे तळून घ्यायचे आहेत. या तेलामध्ये जेवढे बॉल बसतील तेवढेच टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाहीत. तर अशा पद्धतीने एकदम मंद गॅसवरती हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान तळल्या जातील, कच्चे राहणार नाहीत आतमध्ये. तर पाहू शकता तळायला थोडंसं वेळ द्यायचा आहे, 2-3 मिनिट लागतील हे तळायला. फुल जर गॅस करून तळले तर आतून कच्चेच राहतील, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मस्त हे बॉल तळलेले आहेत, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेते.
मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत, जास्त घाई करायची नाही तळताना. तर या ठिकाणी राहिलेले बॉल्स देखील मी त्याच पद्धतीने तळून घेत आहे, पाहू शकता. तर इथे सर्व बॉल मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. मस्त लालसर रंग येईपर्यंत खमंग हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व बॉल्स आपले तयार झालेले आहेत, बनवून पाहू शकता. खायला अतिशय खमंग लागतात. तर हे सॉससोबत खाऊ शकता तुम्ही. तर हा सॉस मी घरी बनवलेला आहे आणि या बरणीमध्ये भरून ठेवला होता. तर अशा पद्धतीने हा सॉस मी ह्याच्यासोबत सर्व करण्यासाठी घेणार आहे. तर वरतून थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. तर चाट मसाल्याने देखील खूप छान टेस्ट येते. तर ह्या पद्धतीने आपले हे रवा बॉल्स तयार आहेत खायला. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत मस्त छान आवडीने खातात सर्वजण. तर या पद्धतीने तुम्ही देखील नक्की एकदा बनवून पहा, सर्वांनाच आवडतील. गरम गरम खायला तर खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात, बनवायलाही सोपे आहेत, एकदम कमी साहित्यामध्ये तयार होतात. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.